महाराष्ट्राचा ताब्यावर आहे. लोकवैधानिक Gopichand padalkar साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. स्टेजवर कृपया मर्यादित लोकांनी याच या ठिकाणी मी.
मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, पण सगळ्या जिल्ह्यातल्या सभा कराव्या लागत असल्यामुळं आपल्याकडे कोणीही सपोर्टर लीडर नाही, आमदार, खासदार, झेडपी सदस्य, सभापती कोणी नाही, तरी सुद्धा या सांगली जिल्ह्यातली सर्वसामान्य जनता आपल्या बरोबर असल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राचंच नव्हे अखंड हिंदुस्थानाचं लक्ष सांगली लोकसभेकडे लागलाय. लागलंय का नाही? तुम्हाला करमतंय ना या निवडणुकीत? नाही करमत. पहिल्यांदा असं होतंय की महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना हादरा देण्याची सुरुवात आपल्या सांगली जिल्ह्यातनं होणार आहे. राजकारणाची गणित बदलवणारी ही निवडणूक आहे. आज पलूस तालुक्यातल्या सगळ्या युवा मित्रांना मी एवढाच सांगतो, जर तुम्ही मला खासदार म्हणून दिल्लीला पाठवला तर या परिसरातल्या युवक मित्रांच्यासाठी मी अभिनव योजना आणेन. इथल्या युवकांच्या हाताला काम मिळावं म्हणून केंद्र सरकारचा एखादा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यामध्ये यावा यासाठी त्या खासदारकी पणाला लावेल. इथल्या युवक मित्रांना नॅशनल बँका कर्ज देत नाहीत. 1 लाख पासून 10 लाखापर्यंत युवकांना जर कर्ज उपलब्ध झालं तर तो स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतो, त्याचा संसार करू शकतो. विद्यमान खासदार बँकेच्या मॅनेजरांची मीटिंग लावू शकत नाही, पण मी जर तुम्ही निवडून दिला तर या सांगली जिल्ह्यातल्या नॅशनल बँकांच्या मॅनेजरांची दर महिन्याला, दर 2 महिन्याला मीटिंग लावेल. एका बाजूला या जिल्ह्यातला सुशिक्षित बेरोजगार युवक आणि दुसऱ्या बाजूला नॅशनल बँकांचे मॅनेजर असतील. तुमचा प्रपोजल काय आहे, तुमचा व्यवसाय काय आहे आणि तुम्हाला जाग्यावरती कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हा गोपीचंद खासदारकी पणाला लावेल.
विजय मल्ल्याला जर ह्या बँका 9-9 हजार कोटीचं कर्ज देत असतील तर माझ्या पलूस तालुक्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या युवकाला लाख, 2 लाख, 5 लाखाचं कर्ज द्यायला काय अडचण आहे? मी भारतीय जनता पार्टीमध्ये असताना विद्यमान आमदारांना म्हणालो, तुम्ही मुद्रा बँकेचं लोन नॅशनल प्रोग्राम आहे, केंद्र सरकारनं योजना आणलेली आहे की या देशातल्या युवकांना विना तारण विना जामीन 10 लाखापर्यंत कर्ज द्यायचं. पण सांगली जिल्ह्यातल्या युवा पोरांना नॅशनल बँकांच्या मॅनेजरांनी बँकेमध्ये थांबू दिला नाही आणि त्याला कोणतरी सक्षम लोकप्रतिनिधी त्यांना विचारणारा पाहिजे. मी खासदारांना म्हटलं, तुम्ही दर 2 महिन्याला मिटिंग लावा. ते मिटिंग लावत नव्हते. मला नंतर कळालं की ह्यांनी नॅशनल बँक कर्ज काढायची कुठली सोडलीच नाही. आणि जर मग ह्यांनी 100-100 50-50 कोटी त्या बँकांचं उचलले असतील आणि त्यांचे हप्ते थकीत असतील तर ते तुमच्यासाठी कसे बोलणार? हा गोपीचंद कुणाचाही रुपया उचललेला नाही, बुडवलेला नाही. म्हणजे सांगायचा अर्थ माझा काय धंदाच नाही, मोकळा आहे ना, त्यामुळे कर्ज उचललं नाही. आणि त्यामुळं मी तुमच्यासाठी सगळ्या मॅनेजरना बोलू शकतो ना, मी काय मिताच नाही ना, मी तिथं विचारू शकतो ना. अरे तुम्ही मोठ्या मोठ्या या पलूस गावामध्ये संजय काकांनी जी संस्था विकत घेतली लिलावामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे 6 कोटी रुपयाला, बरोबर, डीसीसी बँकेची, आणि 6 महिन्यानं कर्ज त्याला किती दिलं? 22 कोटी. काय अजब कारभार आहे बघा ना. डीसीसी बँकेनं लिलाव काढला 6 कोटीला आणि त्याला डीसीसी बँक देतोय 22 कोटी. या गोपीचंदला खासदार म्हणून पाठवा. संजय पाटलाच्या हातात जर बेड्या नाही ठोकल्या ना, तुला चुकतंय. अरे पोलिसावरती हा हात उचलतो, तुम्ही बघितलं का नाही प्रकरण? परवा अमित भाई शहा आले होते तासगाव मध्ये, फोटो बघितला का तुम्ही सोशल मीडियामध्ये? एका बाजूला पोलिसांना मारणारा उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला 7 वर्ष जेल भोगून आलेला दोघ जण राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाला हार घालतायत. अरे लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला? पोलिसांच्या वरती हात उचलणारा माणूस राष्ट्रीय अध्यक्षाला हार घालतोय आणि तुम्ही या जिल्ह्यातल्या लोकांना सांगताय मला खासदार करा, मी तुम्हाला संरक्षण देतो. संजय पाटलांना माझा सवाल आहे, तुमचे वडील डीवायएसपी होते, त्यांच्या जर कॉलरला कुणी धरलं असतं तर संजय पाटलांना काय केलं असतो सांगा ना.
म्हणून या सांगली जिल्ह्यामध्ये भयमुक्त सांगली जिल्हा, माझी घोषणा काय? भयमुक्त सांगली जिल्हा. कुठल्याही पार्टीत राहा तुम्ही, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना, भाजप, शेकाप, माकप, रासप, कुठल्याही पार्टीत राहा, माणूस बिंदास असला पाहिजे. मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून द्या, या जिल्ह्यातल्या कुठल्याही माणसावरती अन्याय होणार नाही. जातीपातीचं राजकारण गोपीचंद करतोय असा संजय पाटलांचा आरोप आहे. त्या संजय पाटलांना मला सांगायचं आहे, हा गोपीचंद जातीपातीचं राजकारण करत असता तर संसदेचं तोंड तुम्हाला बघता आलं नसता. बरोबर का चुकतंय माझं? सगळं वातावरण असं जिल्ह्यातलं टाईट झालंय. मुस्लिम समाजाला जाऊन काहीतरी सांगायचं, अरे ह्यो भाजपचं आहे, ह्यो, अरे आता मी तुम्हाला पाडत आणलंय तरी बी तुम्ही मला भाजपच म्हणताय. हा? तुमचं आता 2 लाखानं गाडी माग आहे. तुम्ही बैलगाडी शर्यत बघितलं का नाही? एकदा फाटी सुटली तर त्याला परत नंबरात घेतात का? विशालची आणि संजय काकाची फाटी सुटून गाडी चालल्या तरी सुद्धा ते बोलतात की आम्हीच आहे. त्यामुळं पलूस तालुक्यातल्या सर्व समाजाला, मराठा समाजाच्या पोरांना माझी विनंती आहे, वंचित आघाडीमध्ये संधी आहे, तुम्ही इकडे येऊन खुर्चीवरती बसा, तिकडे कुठे झेंडा वागवत बसताय? हे रिक्त जागा, इथं पुढारी व्हायला संधी आहे. गोपीचंदला राजकीय दिशा कळते का नाही कळत सांगा तुम्ही. मी लहान असेल पण राजकारणाचं वारं कुणीकडे फिरतंय हे तुम्ही ओळखायला शिकायला पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या दारात अख्खं महाराष्ट्र बसले, मलाच घ्या, मलाच घ्या, मलाच घ्या, बसले का नाही? आणि मी 10 महिन्यापूर्वी म्हणजे भाजप सोडून बाहेर आलो 10 महिन्यापूर्वी. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी विचार करा. बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोशी, वडार, वडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवऱ्याच्या पोरांना, कोळ्याच्या, माकडवाल्याच्या पोरांना, कैकाड्याच्या, लोणाऱ्याच्या पोरांना माझे हात जोडून विनंती आहे, अरे गोपीचंद उभा नाही, तुमचा भाव उभा आहे. तुम्ही माझ्या बरोबर ताकदीने या. आणि या सांगली जिल्ह्यातल्या जैन समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या बरोबर या. मला जर संसदेमध्ये तुम्ही पाठवला तर जागतिक दर्जाचं जैन समाजावरती संशोधन करणारा केंद्र सांगलीमध्ये मी काढतो. जात पात धर्म न मानणारा मी कार्यकर्ता आहे, माणुसकी मानणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या सोबत राहावा. स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी या जिल्ह्यात महाराष्ट्राचं नेतृत्व केला.
स्वर्गीय संपतराव देशमुख त्यांनी करारीपणे या मतदारसंघामध्ये काम केला. मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो, माझ्या आणि सगळ्या लोकांचे चांगले संबंध आहेत. भारतीय जनता पार्टीची लोक कोणाला मतदान देणार, गावगाड्यातला कार्यकर्ता तुम्हाला माहिती आहे, कारण मी प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता होतो. लोक आता वंचित आघाडीत आल्यानंतर म्हणतात की मी भाजपचा आहे, मी परत भाजपमध्ये जाणार आहे, आणि मला काय कुत्रं चावलंय काय? बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये आणि ओवैसी साहेबांच्या सहकार्यानं एक वंचित आघाडी, एक नवीन व्यासपीठ तयार झालाय. मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेला वंचित आघाडीला विचारल्याशिवाय या महाराष्ट्राचं सरकार स्थापन करता येणार नाही. लोकसभेमध्ये वंचित आघाडीचा विचार घेतल्याशिवाय केंद्राचं सरकार स्थापन करता येणार नाही. मग तुम्ही संजय पाटलांना मतदान द्यायचं का विशाल दादाला द्यायचं का गोपीचंदला द्यायचं ठरवा. महाराष्ट्रामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे आणि स्कोप आहे आपल्याला. सांगली जिल्हा वसंतदादांचा, राजाराम बापूचा, नागनाथ अण्णांचा, जीडी बापू लाडांचा, नाना पाटलांचा हा सांगली जिल्हा आहे. आणि आताच्या काळामध्ये स्वर्गीय RR, स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचा, अरे राज्याच्या राजकारणामध्ये ह्यांची छाप होती, राज्याच्या राजकारणामध्ये यांचं एक निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान होतं. आणि आता 2014 नंतर महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सांगली जिल्हा आहे का तुम्ही सगळेजण बघताय. मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं म्हणलं तर खासदारांना 2-2 दिवस वेटिंग वरती राहावं लागतं. या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या, या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या. मी कुणालाही तुमच्या कामासाठी दिल्लीमध्ये भेटायचं असलं वेटिंग करणार नाही, हातानं दार उघडणार नाही मंत्र्याचं. कशानं उघडेल? लातानं उघडेल. कारण तुमच्यासाठी आणि तुमचा प्रतिनिधी आहे ना, 20 लाख लोकांचं नेतृत्व करणारा प्रतिनिधी. मला एकदा बी निवडून आलो नाही तरी मी इतका कालवा करतोय. 2 वेळा आमदारकीला पडलो, एक वेळा जिल्हा परिषदला पडलो, अजून आयुष्यात निवडूनच आलो नाही. आलो का सांगा? एक चान्स द्या, एक संधी द्या. या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, या परिसरातल्या द्राक्ष बागायतदारांच्या बाबतीमध्ये, या पलूस MIDC मधले ज्या उद्योगांना घरघर लागली ना, त्या उद्योगाला ऊर्जित अवस्था करण्यासाठी तुम्ही मला दिल्लीला पाठवा. कडेगावच्या तिथं जो प्रोजेक्ट तयार केला होता पतंगराव साहेबांनी, तिथले सगळे उद्योग अडचणीत आलेले आहेत आणि या उद्योगावरती खासदार भाष्य करत नाहीत. खासदार दिल्लीमध्ये संसदेमध्ये करमत नाही, खासदारांना बोलायला येत नाही तर करमणार कसं?
किती वाजले? शाळेमध्ये आपण शाळेमध्ये होतो नाही सगळे? इंग्लिशच्या सरांनी जर स्पेलिंग पाठ करून यायला सांगितलं ना, आपण स्पेलिंग पाठ केलं नाही, आपण शाळेत जातो का? मागच्या बाकड्यावर बसायचो का नाही? हा विद्यार्थी मागच्या बाकावरचा आहे, आपण बघू नका. आपल्याला वाटलं लय डॅशिंग आहे, लय डॅशिंग आहे, लय डॅशिंग आहे, दिल्लीत गेल्यावर लय कालवा करल. जो डॅशिंगगिरी कुणावर करायला लागला? वालचंद कॉलेज हाणायसाठी पृथ्वीराज बाबावर. हा डॅशिंगगिरी कुणावर करायला लागला? अजितराव घोरपडेवर. हा डॅशिंगगिरी करायला कुणाला लागला? विलासराव जगतापावर, सुधीर गाडगिळांच्या वरती, आमदार सुरेश खाडेभाऊंच्या वरती, शिवाजीराव नाईकांच्या वरती, गोपीचंद वरती करायला गेल्यावर काय झालं? काय झालं? अरे या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय आराराबांची पत्नी आमदार सुमनताई अडचणीत येतात, त्यांच्या गाडीवरती तुम्ही दगड टाकता. मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या वेळेस त्या मायलेकी एका रूम मध्ये आहेत आणि 5000 पोरं बाहेर ना, ओढा बाहेर, ओढा बाहेर. काय कायदा? हे मस्ती जास्त काळ टिकत नाही मित्रांनो. हे जर मस्ती उतरवायची असेल तर 23 तारखेला परवा मुख्यमंत्र्यांची सभा तुम्ही ऐकली असेल, त्यामध्ये संजय पाटील काय बोलले? 23 तारखेनंतर जुना संजय पाटील जागा होणार. ऐकलं का नाही तुम्ही? 23 तारखेनंतर मी बघून घेतो. हे काळ गेलाय आता. हे सगळं असल्याची दुकान आता आपल्याला 23 तारखेला बंद करायचे आहे. एक था संजय पाटील अशी अवस्था होणार आहे. एक था संजय पाटील. तुम्हाला आजीनं गोष्ट सांगितलेली आठवते का? फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक होता राजा, त्याला दोन आवडत्या राण्या होत्या. ऐकलंय ना? तसं या जिल्ह्यातील लोक बोलतील, तासगाव कारखान्याचा प्रश्न गंभीर आहे. तासगाव कारखान्याच्या 26,000 सभासदांचे पैसे घेऊन तुम्ही कारखाना दाबताय. सभासदाच्या ताब्यात कारखाना कोण देऊ शकतं सांगा तुम्ही सांगा खरं. विशाल दादा देतील का? संजय काका तर त्यांना दाबायचा आहे, मी देतो. यशवंत साखर कारखाना आणि तासगाव साखर कारखाना 26,000 सभासदांनी स्वतःच्या बायकांच्या गळ्यातले मंगळसूत्र मोडीला घालून या तासगाव कारखान्याची सभासद फी भरलेली आहे. या गोपीचंदला तुम्ही दिल्लीमध्ये पाठवा, तो शेतकऱ्याचा कारखाना शेतकऱ्याच्या ताब्यात आणून देतो. या संजय पाटील गावगाड्यातले तुमचे छोटे छोटे प्रश्न आहेत, रेशन कार्ड मिळत नाही, मला द्या ना निवडून, मला काम काय आहे? पलूस पण तहसीलमध्ये बसतो ना सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी तुमचा विषय संपेपर्यंत. कोण खासदार वेळ देईल का तुम्हाला एवढा? मी काय देऊ शकतोय? माझ्या धंदा नाही ना, हेच काम आहे ना मला.
म्हणून मी तुमच्यासाठी काम करू शकतो. एक संधी तुम्ही मला द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती राज्य करण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं सुराज्य निर्माण करण्यासाठी, महात्मा ज्योतिबा फुलेंचा समतेचा विचार लोकांच्या मध्ये रुजवण्यासाठी, नरवीर राजा उमाजी नायकांचा स्वाभिमान आणि लोकमाता देवी अहिल्याबाई होळकरांचं प्रशासन चालवण्यासाठी तुम्ही मला लोकसभेमध्ये पाठवा. मुस्लिम समाजाच्या माझ्या भावाला विनंती आहे, डिस्टर्ब होऊ नका. ते बॅट बीट सगळे डिपॉझिट जप्त व्हायला लागले. तुम्ही आता लय सिरियस विषय घेऊ नका. एवढंच या निमित्तानं बोलतो. मला पुढं माझं चिन्ह माहिती आहे ना, आणि चिन्ह नसेल तर मला बघून घ्या, फोटो आहे तिथं.
सगळ्यांनी शांत राहायचं आहे. या ठिकाणी आपले अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर साहेब यांना संदीप नाना शिसाळ, सभापती बांधकाम.